आदिवासी समाज निसर्गाच्या सानिध्यात आपलं जीवन जगत असताना सामाजिक आणि धार्मिक परंपरा आपल्या सांस्कृतिक चालीरीतीप्रमाणे आनंदाने पार पाडतोय. ही परंपरा वर्षानुवर्षाने चालत असल्याने या वर्षी सुद्धा पोपळणी येथे कार्तिक दहीहंडी समाप्ती या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात सहभागी दहीहंडीचे उद्घाटक म्हणून मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष ग्राम स्वराज्य महामंच यांच्या दहीहंडी फोडण्यात आली आणि या कार्यक्रमात सहभागी शरद ग्रामपंचायतचे सरपंच वंदना लिलारे या होत्या. सहभागी कृष्णाजी भोंगाळे, प्रल्हाद काळे अतिथी मान्यवर उपस्थित होते. कार्तिक दहीहंडी समाप्तीच्या निमित्ताने या मधुसूदन कोवे गुरुजी यांनी आदिवासी समाजा निसर्ग पूजक आहे. गावगाड्यात चालत असलेल्या रूढी परंपरा वर्षानुवर्ष आनंद उत्सव म्हणून मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि गावात बोलावलेल्या गावातील प्रतिष्ठित गणमान्य व्यक्तीचा सन्मान करतात. ही आदिवासी समाजाची संस्कृती आहे. गावात बाहेरच्या महिलांच्या आणि पुरुषांच्या दिंडीला बोलावून सर्वांचा सन्मान गुरुदेव सेवा मंडळ पोपळणीच्या गावातील लोकांनी केला. ही बाब गाव करी ते राव न करी हे गावकऱ्यांचे आशीर्वाद आहे, म्हणून मधुसूदन कोवे गुरुजी यांनी गुरुदेव सेवा मंडळाचे आभारही मानले आहे.